ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक, 14 एप्रिल 2025 रोजी दिंडोरी रोडवरील मेरी मसूळ परिसरात जय भीमचा नारा आसमंतात घुमत होता आणि त्याच जयघोषात पाटीलपुत्र युवा फाउंडेशन मंडळाने पुन्हा एकदा आपली सामाजिक भान जपणारी ओळख ठसवली. सलग पाचव्या वर्षी जयंतीच्या निमित्ताने मंडळाने I love जय भीम या हटके कोनशिलकाचं महिलांच्या हस्ते भव्य अनावरण करून एक समाज प्रबोधनाचा नवा अध्याय लिहिला. या कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, ढोल ताशांचा निनाद, वाजत गाजत झालेलं कोनशिलेचं अनावरण, त्यानंतर आकाशात झळकलेली फटाक्यांची आतषबाजी संपूर्ण वातावरणात चैतन्याची लहर उसळली होती.
आहे. त्याकरता उपस्थित सर्व महिलांना मी विनंती करतो आपण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला फुलांचा हार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केलं. समानतेचा, ज्ञानाचा आणि आत्मसन्मानाचा संदेश देणाऱ्या बाबासाहेबांना मानाचा मुजरा करत अनेक कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे असलेले खंबीर हात म्हणजे मंडळाचे पदाधिकारी ॲडव्होकेट सनी निकम, अजिंक्य निकम, ऋत्विक पगारे, श्रीकांत काळे, हर्षल निकम आणि सौरव शार्दूल. त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षापासून पाटीलपुत्र युवा फाउंडेशन सामाजिक कार्यात आघाडीवर आहे. यंदाच उपक्रम जय भीम विचारसरणीला समर्पित असून या कार्याची समाजात नक्कीच चर्चा होणार यात शंका नाही. या वर्षीचा उपक्रम हा विशेष लक्षवेधी ठरला. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आम्ही ह्या वर्षी I love जय भीम या कोनशिलेचं 13 तारखेला रात्री 12 वाजता आमच्या मंडळातील महिला सभासद यांच्या हस्ते उद्घाटन केलं आहे आणि जेणेकरून दिंडोरी रोड येथे या कोनशिलेनी समाज माध्यमात एक चांगला विचार पसरला जाईल, यासाठी आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही पूर्वी 5 वर्षापूर्वीपासून विविध प्रकारे जयंती साजरी करतो. तसंच मागच्या वर्षी आम्ही संविधानाचा देखावा ठेवलेला होता. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही बाबासाहेबांनी जे जे कार्य केलेले आहे त्या गोष्टीचं एक्झिबिशन ठेवलेलं होतं. अशा प्रकारे आम्ही प्रत्येक वर्षी नवनवीन उपक्रम राबवत असतो आणि आम्हाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळतो. जय भीम.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात तसेच जगभरात मोठ्या जल्लोषात साजरी होते. आणि मागच्या 5 वर्षाचा जर आमच्या मंडळाचा जर लेखाजोखा बघितला, पाटलीपुत्र युवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सामाजिक विविध उपक्रम करत असतो. लहान मुलांना अन्नदान करत असतो, शालेय साहित्याचं वाटप करत असतो. तर या वर्षी थोडी रक्कम वाचवून आम्ही या दिंडोरी रोडवर म्हसूळ नाशिक येथे मंडळाचंही नाव राहील आणि आमच्या मंडळातील ज्या वयोवृद्ध महिला आहेत, सामाजिक कार्यकर्ता आहे, यांच्या हस्ते आम्ही I love जय भीम या कोनशिलेचं अनावरण केलेलं आहे दिंडोरी रोडला. धन्यवाद. जय भीम.